जय जय राम कृष्ण हरी. मित्रांनो, NANDED CHARCHA चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. आज आपण आलेलो आहोत नांदेडचे छोटे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे ब्रह्मपुरी येथील विठ्ठल मंदिर आहे. तुम्हाला माहितच आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीला संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत सावता, संत जनाबाई आणि संत मुक्ताबाई यासारख्या महान संतांचा वारसा लाभलेला आहे. आणि या सर्व संतांचे व या पूर्ण महाराष्ट्राचे दैवत म्हणून ओळखले जाणारे पंढरपूरचे विठ्ठल माऊली हे तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. पण आपण नांदेडचे पंढरपूर पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता, खूप गर्द झालेला आहे इथं, आवाज येत आहे, मुले पोंगे फुकत आहेत. आणि नंतर बघा, इकडे आजूबाजूला बरेच जत्रा लागलेली आहे. जत्रेमधले काय काय खेळणे आहेत आपण पाहूया आणि तिथं काय काय ऍक्टिव्हिटी चालू आहेत आपल्याला पाहायच्या आहेत. तर पहा, तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत या जत्रेमध्येच. पाहू शकता, ब्रह्मपुरीमध्ये एक विरंगुळा केंद्र निर्माण करण्यात आलेलं आहे सरकारतर्फे. तर हे श्री पंढरी ज्येष्ठ नागरिक संघ आहे. तर आज काय चालू आहे? आज एक ऍक्टिव्हिटी चालू आहे, म्हणजे पंढरीच्या विठू माऊलीच्या आषाढी एकादशी निमित्त. आपण जाणून घ्या आज काय चालू आहे ऍक्टिव्हिटी यांच्या अध्यक्षाकडून. चला, आत येऊया. तर पाहू शकता, आजची तयारी चालू आहे. जसं प्रसाद, म्हणजे भक्तांना जे प्रसादाची आवश्यकता असते, भक्ती प्रसाद, हे तयारी चालू येत आहे. इथं जे ज्येष्ठ नागरिक येतात त्यांना सुद्धा त्यांची सुद्धा सेवा केली जाते आणि बाकीचे जे भक्त आहे त्यांच्यासाठी बी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर आपण इथं जाणून घेऊया. तर मित्रांनो, पाहू शकता, हे इथले कार्यकारी मंडळ, सेवा देणारे मंडळ आहे. हे पूर्ण अध्यक्ष आणि त्यांची जी टीम आहे ही इथं कार्य करत असते ज्येष्ठ नागरिकांसाठी. तर तुम्ही पाहू शकता. जाणून घ्या, येथील जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून की इथली ऍक्टिव्हिटीज काय होते, म्हणजे नेमकं इथे स्थापना काय झाली आणि हे जे संघ आहे काय कार्य, तर सर सांगू शकता.
आज आषाढी एकादशी निमित्त श्री पंढरी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे या ठिकाणी अल्पाहार फराळाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या संस्थेची पहिली बैठक विठ्ठल मंदिरमध्ये झाल्यामुळं या संस्थेला श्री पंढरी ज्येष्ठ नागरिक संघ असं नाव देण्यात आलं, सर्वानुमते देण्यात आलेलं आहे. या ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी उत्तम आणि ऍक्टिव्ह, सर्व कार्यकर्ते चांगले आहेत, ऍक्टिव्ह आहेत. अध्यक्षाच्या हाकेला सर्वजण तयार राहून आपल्याला न्याय मिळून, आपल्या ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वजण शासनाला संघर्ष करण्यासाठी तयार आहेत. अशी सुंकेवार यांनी आणि सुरेशराव देवगावकर यांनी ही खूप परिश्रम घेऊन बॉडी बनवली आणि चांगले पदाधिकारी निवडले. त्यांचा सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद करतो.
मित्रांनो, पाहू शकता, कार्यकारी मंडळ, कार्यकारिणी मंडळ आहे. त्यामध्ये पहिले श्री रत्नाकर सुंकेवार हे अध्यक्ष आहेत. नंतर आहे सुग्राव नरवाडे कार्याध्यक्ष, रामदास वल्लाकट्टी उपाध्यक्ष, मनोहर चलिंद्रवार उपाध्यक्ष, सदाशिव चलिंद्रवार सचिव, अर्जुन लहाने सहसचिव, बागाराम मच्छेवार कोषाध्यक्ष, हरिभाऊ गाडे सहकोषाध्यक्ष, प्रल्हादराव सुरकुटवार सल्लागार, सुरेश देवगावकर सहसल्लागार आणि अभय हसनपल्ली एक कार्यवाहक आहे. तर हे असे मंडळ आहे. तर पाहू शकता वरे त्यांनी एक बोर्ड लावलेला आहे फराळ वाटप म्हणून. आषाढी एकादशी निमित्त पंढरी ज्येष्ठ नागरिक तर्फे फराळ वाटपाचा हे जे प्रोग्राम आहे चालू आहे सध्याला, तर हे फराळ वाटप करत आहे. तर मी सुद्धा इथे घेत आहे.
थोडा कमी कर जरा.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आपल्या पंढरपूर मध्ये. पाहू शकता साईडला पुरुषांची गर्दी आहे आणि तिकडे भजन सुद्धा चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल. आणि इथे स्त्रियांची लाईन आहे. आता सध्याला स्त्रियांची लाईन कमी झालेली आहे. आज स्त्रियांची लाईन आहे, दर्शन घेत आहे. आणि इकडे साईडला पाहू शकता पोलीस प्रशासन व्यवस्था आहे जी हे देखरेख करत आहे, त्यामुळे सगळं काही सुरळीत चालू आहे. आज भक्तिमय वातावरण झालेलं आहे. पाहू शकता हे पूर्ण भक्त बसलेले आहेत. भजन गायिका म्हणजे भजन चालू आहे, सगळे आतून भजन गाते, भजन मंडळ सुद्धा इथे ऍक्टिव्ह आहे. सर्व एकदम भक्तिमय वातावरण पसरलेलं आहे. तर एन्जॉय करा भजन. मित्रांनो, आपण थेट गाभाऱ्यापाशी आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही थेट तुम्हाला विठ्ठू माऊली रुक्मिणी म्हणजे दोन्ही देवी देवतांचं दर्शन होत आहे साक्षात. आणि ही बघा स्त्रियांची लाईन आहे, पुरुषांची लाईन आहे. सर्व भाविक भक्त दर्शनासाठी आतुर आहेत. सर्वांचं मन प्रसन्न आहे. भक्तिमय भजन सुद्धा चालू आहे. त्यामुळे सर्व एक रममाण झालेलं आहे वातावरण.
साद घाली कोणी कोण घे जाणुनी रूप हे ईश्वरी शोधिशी मानवा रावळी मंदिरी.
तर मित्रांनो पाहू शकता दर्शन झाल्यानंतर हे थेट भाविक यांना प्रसादासाठी येत आहे. या ठिकाणी पाहू शकता फराळ, फराळ तुम्हाला अतिशय स्वादिष्ट फराळ आहे. पाहून तुम्हाला तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. पाहू शकता लहानपणापासून मला या फराळाची आवड आहे, मी पण इथे येत आहे दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो पाहू शकता इथं प्रसादाचा स्टॉल लागलेला आहे आणि भक्तांकडून जाणून घ्या हे प्रसाद कधीपासून वाटतात, म्हणजे यांची सेवा कधीपासून चालू आहे. तर सर
मी सर 16 वर्ष झालं सेवा ही करतो. पहिले 10 किलो पासून चालू केलं होतं, आज 6 क्विंटल पर्यंत परमेश्वर कृपेनं आज आलेला आहे आणि 16 वर्ष आहे आपल्या सेवेचं आणि दरवर्षी अशी सेवा माझ्याकडून चालूच राहणार आहे अखंड.
खूप छान सेवा चालू आहे. अखंड बघा, 16 वर्षापासून आहे, म्हणजे अजून चालू राहणार आहे. म्हणजे भक्तांची भक्ती पाहू शकता.
नांदेडचं हे छोटं पंढरपूर आहे आणि पुरातन प्रथम मंदिर आहे पंढरपुराचं नांदेडमधलं हेमाडपंथी जुनं मंदिर आहे. गोदावरीच्या काठीला आहे. बरेच संत ऋषी इथं तपस्याला पण आले होते आणि पूर्ण अख्खं नांदेड आषाढी एकादशी निमित्त दर्शनासाठी इथं पूर्णपणे येते. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शब्दाचा मारा केला, शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतीला आला, विठ्ठल काकुळतीला आला. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी रे तुला, जीवेन सोडी मी रे तुला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधूनिया
तर मित्रांनो पाहू शकता, तुम्हाला सांगायची गरज नाही, अतिशय उत्कृष्ट कलाकृती आहे. इथले जे कलाकार आहेत, म्हणजे ते कारागीर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी हे कसं बनवलेलं आहे, त्यांची माहिती काय आहे.
धरिला
सीझनवारी बिझनेस असते आपला. जन्माष्टमीचे पाळणे किंवा महालक्ष्मीचे मुखवटे आणि पाय वगैरे, पूजाचे ताटं वगैरे, हलव्याचे दागिने संक्रांतमध्ये.